कधी कधी असं होतं का की अभ्यास सुरू करताच काही मिनिटातच मन दुसरीकडे जातं. फोन आठवतो, विचार भटकतात, शरीर हलतं, पण एका जागेवर बसणं जमत नाही. हे सगळं पाहून तुला वाटत असेल माझ्यातच काहीतरी कमी आहे, मीच कुठेतरी कमी पडतोय. पण नाही मित्रा, ही तुझी चूक नाहीये. हा तुझा मेंदू तुझ्याशी खेळतोय. ही एक मेंदूची सवय आहे. कठीण काम दिसलं की तो लगेच पळतो. त्याला सोपं काम खूप आवडतं, जसं रील्स बघणं, स्क्रोलिंग करणं मज्जा वाटतं, गेम्स खेळण्यात मज्जा येते, यूट्यूबवर व्हिडिओज पाहण्यात आनंद मिळतो. पण अभ्यास <laughs> अभ्यासाचं नाव काढलं तरी अंगावर काटे येतात. अभ्यास म्हणजे मेंदूसाठी जड काम, जड जणू जड वजन उचलल्यासारखं. म्हणूनच तुझं मन तुला परत फोनकडे ओढतं. ते म्हणतं, अरे मोबाईलमध्येच खरी मज्जा आहे, पुस्तकाला हात लावू नकोस. याला सायन्समध्ये Dopamine म्हणतात. स्क्रोलिंग केलं की तुला लगेच इन्स्टंट मज्जा मिळते, अभ्यास केला तर मजा मिळतच नाही. म्हणून मेंदू पटकन मजा देणाऱ्या गोष्टी निवडतो. अभ्यास टाळण्यामागे आणखी एक कारण आहे, फोन जवळ असलं तर मेंदू शांतच राहत नाही. फोन जवळ असेल तर मेंदू शांत राहतच नाही. सायलेंट ठेवला तरी ब्रेन वाट बघत बसतो. कदाचित मेसेज आला असेल, कदाचित काही नोटिफिकेशन आली असेल आणि तुझं लक्ष कशातच लागत नाही. तू असंही करतोस मित्रा, अभ्यास करतोस, म्युझिक ऐकतोस, चॅटिंग करतोस, व्हॉट्सअप बघतो, सोशल मीडिया स्क्रोल करतोस, सगळं काही एकत्र करतोस. पण आपला मेंदू एकावेळी एक गोष्ट करण्यात खूप पारंगत असतो. जर तू एकावेळी अनेक गोष्टी करत असशील तर तो तुझा ब्रेन कन्फ्यूज होतो. आणखी एक ट्रुथ सांगतो, अभ्यास सुरू करण्याची पहिली दहा मिनिटं सर्वात कठीण असतात. या वेळेत मेंदू तुझ्याशी लढतो. तो म्हणतो, उठ, नको नको, फोन घे, पाणी पी. पण तू बसून राहिलास ना, त्या दहा मिनिटांनंतर ब्रेन हार मानतो आणि एक फ्लो तयार होतो आणि मग अभ्यास सहज चालू राहतो. तू मात्र एक चूक करतोस. समस्या तुझी तू ओळखतोस, माझं लक्ष लागत नाही, मी कॉन्सिस्टंट नाहीये, पण तू ॲक्शन घेत नाहीयेस मित्रा. यामुळे काहीच बदलत नाहीये. आता उपाय समजून घे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशीच तुमच्या आवडीची व्हिडिओज मी नेहमी घेऊन येत असतो. पहिली गोष्ट, फोन दुसऱ्या खोलीत ठेव. तुझ्या नजरेसमोर फोन नसेल ना तर ब्रेन शांत राहील. दुसरी गोष्ट, अभ्यास सुरू करताना दहा मिनिटं बसून राहा. मेंदू कितीही त्रास देईल पण तू उठू नकोस. दहा मिनिटांनंतर तुझा मेंदू मान्य करतो, चला आता आपण अभ्यास करूया. तिसरी गोष्ट, छोटा टॉपिक घे. जसा मोठा चॅप्टर घेतलास की मेंदू घाबरतो किंवा तुला ते अवघड वाटतं, पण छोटा टॉपिक तू पूर्ण केलास ना त्यानंतर तुझा ब्रेन ऑटोमॅटिक खुश होतो. त्याला वाटतं अरे हे किती सोपं आहे, आणखी करूया. याला मायक्रोविन म्हणतात.
ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. चौथी गोष्ट, पंचवीस मिनिटं अभ्यास, पाच मिनिटांचा ब्रेक. हे बघ, ह्या पद्धतीला pomodoro technique देखील म्हणतात. यावर आपले खूप सारे व्हिडिओज देखील आहेत. ही पद्धत ब्रेनला खूप जास्त आवडते, त्यामुळे तो थकत नाही, तो कंटाळत नाही आणि त्यामुळे तू पंचवीस मिनटं अभ्यास, पाच मिनिटांचा ब्रेक घेऊन तू अभ्यास करणार आहेस. पाचवी गोष्ट, रात्री होताच स्क्रीन बंद ठेव, दोन तास तरी बंद ठेव, म्हणजे तुझी झोप डीप होईल आणि दुसऱ्या दिवशी तुझा focus दुप्पट होईल. या पाच गोष्टी आहेत, साध्या आहेत पण जबरदस्त आहेत, पॉवरफुल आहेत. लक्ष न लागणं नॉर्मल आहे मित्रा, पण त्यावर उपाय करणं हीच खरी खास गोष्ट आहे. फोन तुझा वेळ चोरी करतोय, पण एक शांत मन, एकाग्र मन तुझं फ्युचर बनवतोय. तू कोणाला जास्त वेळ देतोयस यावर तुझं आयुष्य ठरणार आहे. आता निर्णय तुझा आहे मित्रा. जर तू खरंच आजपासून लक्ष देऊन सुधारायचं ठरवलं असेल ना, तर Dream Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, कारण पुढचा व्हिडिओ तुझी अभ्यासाची कन्सिस्टन्सी कायमची सेट करेल. मी RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.